पुण्यामध्ये विद्यापीठ रोडवरची ही दृश्य आपण पाहतो. या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. खरं तर निवडणूक पूर्व उद्घाटनामुळे ही वाहतूक कोंडी झाल्याचं कळतंय. तीन मिनिटांच्या अंतराला पंचेचाळीस मिनिटं लागतात. आपल्यासोबत सागर आव्हाड जोडले आहेत, अधिक माहिती देत आहेत.
की आपण जर बघितलं तर पुण्यातील गणेशखिंड रोडवरती वाहतूक कोंडी जी आहे ती निर्माण झालेली आहे आणि या ठिकाणी उड्डाण पुलाचं काम सुरू आहे. आपण जर बघितलं तर तीन मिनिटाचं अंतर पार करण्यासाठी चाळीस ते पस्तीस मिनिटं जे आहेत ते आता लागायला लागलेले आहेत, कारण की रात्रीच्या सुमारास या ठिकाणी मेट्रोच्या पिलरवरती जी बस आहे, बस आणि ट्रक जी आहे ती धडकलेली होती, त्यामुळं या गाड्या बाजूला काढण्यासाठी वेळ लागतो आणि त्याचा फटका जो आहे तो पुणेकरांना बसलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
हम्म.
कारण की आज सोमवारचा दिवस आहे, मोठ्या प्रमाणावरती लोक जे आहेत ते कामासाठी बाहेर पडतात आणि याच रोडनी पुढं हिंजवडीला हा रोड जातो, त्याचबरोबर I T park जो आहे, I T worker जो आहे तो या रोडनी जात असतो, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी जी आहे ती या रोडवरती सध्या झालेली पाहायला मिळते.
बरोबर, नक्कीच
वाहतूक पोलिसांकडून ही वाहतूक कोंडी जी आहे ती बाजूला करण्याचं काम सध्या सुरू आहे, त्यामुळे ही वाहतूक सुरळीत करण्यासाठी अजून एक ते दीड तास लागू शकतो.
खरंय. नक्कीच, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय की आता पुण्यामध्ये पुणेकर वाहतूक कोंडीमध्ये अडकलेले आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.